माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलंय. मीरा देवधर प्रकल्पाला पंचेचाळीस वर्ष झाले, मात्र अद्याप पैसे नाहीत असं म्हणत जानकर यांनी हे आंदोलन केलंय. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी विशेष पोशाख परिधान करून हे आंदोलन केल्याचं जानकर म्हणाले. मुरबाडच्या टोकावडेमध्ये शेतकरी संघर्ष समितीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. मुरबाड राष्ट्रीय महामार्ग एकसष्टच्या कल्याण माळशेज घाट रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र या भूसंपादनात बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलंय. नवी मुंबईच्या खारघरमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झालाय. खारघरमधील ओवे डॅममध्ये आठ जण पोहण्यासाठी गेले होते. त्यातील एकाचा पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून मृत्यू झालाय. अमन यादव असं मृत्यू झालेल्या या विद्यार्थ्याचं नाव असून तो चुनाभट्टीचा राहणारा होता. कोल्हापूरमध्ये मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ होणार आहे. अनेक वर्षांची मागणी आता पूर्ण होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कार्यकाळातच कोल्हापुरात खंडपीठ होणार आहे. गवई हे त्या नोव्हेंबर महिन्यामध्ये निवृत्त होणार आहेत. अकोला जिल्हा परिषदेमध्ये अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे. जिल्हा परिषदेतील त्रेपन्न वर असणारी सदस्य संख्या आता बावन्न वर येणार आहे. हिवरखेड नगर परिषद झाल्यानं एक सर्कल कमी झालंय. तर अठरा ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचनेवर शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे. वाशिम जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. एकवीस जुलैपर्यंत नागरिकांना हरकती आणि सूचना नोंदवता येणार आहे. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी प्रभाग रचना पूर्ण झालेली आहे. त्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली असून या प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी एकवीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आदित्य ठाकरे, भास्कर जाधव माध्यमांशी बोलण्याकरता येत असताना तिथे नितेश राणे असल्याचं बघून दोघांनी यू टर्न घेतला. पोडियमजवळ नितेश राणेंना पाहताच आदित्य ठाकरेंनी रस्ता बदलला. त्यावेळेला शी शी म्हणत दोघेही माघारी परतले. आमदार निवासाचं कॅन्टीन पुन्हा सुरू झालंय. निकृष्ट दर्जाचं अन्न दिल्यानं कॅन्टीनला कुलूप लावलं होतं. अन्नाचा दर्जा सुधारण्यासाठी कॅन्टीन मालकाला दोन आठवड्यांचा वेळ दिलाय. दरम्यान अन्नाची गुणवत्ता न सुधारल्यास पुन्हा कारवाईचा इशारा देण्यात आलाय. सावरकरांबाबत वादग्रस्त वक्तव्य प्रकरणी राहुल गांधींविरोधात जनहित याचिका फेटाळण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टानं राहुल गांधींविरोधातली याचिका फेटाळली आहे. राहुल गांधी यांना सावरकरांबद्दलचं अज्ञान दूर करण्याचे निर्देश देऊ शकत नाही असं कोर्टानं नमूद केलंय. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये गणेश मूर्ती तयार करण्याची लगबग सुरू झाली आहे. हजारो गणेश मूर्ती तयार होत आहेत, तर अनेकांना रंग देणं बाकी आहे. शेकडो मजुरांच्या हातानं वेगवेगळ्या आणि सुंदर मूर्ती तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. शेकडो कारागीर यासाठी काम करतायत.
अहिल्यानगर, नाशिक, जळगाव तसंच मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर बनावट प्रमाणपत्राच्या आधारावर बोगस डॉक्टरांकडून उपचार केले जात आहेत. अशा बोगस डॉक्टरांना आळा घालण्यासाठी आता दवाखान्यांबाहेर क्यू आर कोड लावणं बंधनकारक करण्यात आलंय. नाशिकमध्ये आदिवासी आंदोलक आक्रमक झालेत. महाराष्ट्र राज्य रोजंदारी कर्मचाऱ्यांचं बिऱ्हाड आंदोलन गेल्या सात दिवसांपासून सुरू आहे. बाह्यस्रोत भरती रद्द करण्याची प्रमुख मागणी आंदोलन करताय. मात्र अधिकारी भेटायला येत नसल्यानं आंदोलक आक्रमक झाले. त्यावेळेला पोलिसांनी धक्काबुक्की करत सौम्य बळाचा वापर केला. नाशिकच्या येवल्यामध्ये भटक्या विमुक्त समाजाकडून आंदोलन करण्यात येत आलेलं आहे. घरकुल योजना, रेशन कार्डसह शासनाच्या इतर योजनांचा लाभ मिळावा या मागणीसाठी तहसील कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली आहेत. मागण्या मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्टला बिऱ्हाड आंदोलन करू असा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला. धुळे शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला. यावेळेला संतप्त कार्यकर्त्यांनी खड्ड्यांमध्ये बसून कीर्तन केलं. तसंच खड्ड्यांना फुलं वाहत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महापालिका तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध केला. बीएचएमएस होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचार करण्याला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये बीएचएमएस डॉक्टर आक्रमक झाले. तत्काळ स्थगिती उठवावी, अन्यथा उद्यापासून आझाद मैदानात राज्यभरातील लाखो डॉक्टर आंदोलनाला बसतील असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनादरम्यान काही झालं तर मेडिकल काउन्सिल आणि महाराष्ट्र सरकारची जबाबदारी राहील असा इशाराही देण्यात आलाय. प्रवीण गायकवाड यांच्यावरील झालेल्या हल्ल्याचा अहिल्यानगरमध्ये निषेध करण्यात आलाय. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड या संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नाशिकच्या येवल्यातील विंचूर चौफुलीमध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. मुक्तीभूमी शेजारील अतिक्रमण हटवून तार कंपाऊंडचं काम रद्द करावं, मुक्तीभूमीवरील काम सामाजिक न्याय विभागाकडून करण्यात यावं अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मुंबईच्या रस्त्यावर अनधिकृत फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवण्यात पालिका प्रशासन अपयशी ठरतंय. त्यामुळे आता पालिकेने वीस महत्वाच्या वर्दळीच्या ठिकाणी विशेष मोहीम राबवली आहे आणि यातून वर्षभरात एक पूर्णांक पाच लाखांहून अधिक फेरीवाल्यांवर कारवाई करून तीन कोटी अकरा लाखांचा दंड वसूल करण्यात आला. मुंबईतील फुटपाथ बेकायदा फेरीवाल्यांनी बळकावल्याचं चित्र आहे. बेकायदेशीर खाद्यपदार्थ विक्रीसह कपडे वाळत घालणं, बांबू लावून ताडपत्री घालणं, संसार थाटणं अशी ओळख फुटपाथची निर्माण झाल्याचं स्पष्ट करत न्यायालयानं यावरून पालिकेवर ताशेरे ओढले. मुंबईमध्ये कबुतरांना खायला घालणाऱ्यांवर एकशे सात जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पालिकेने कबूतरखान्यांवर विशेष लक्ष ठेवून कारवाई सुरू केली आहे. या ठिकाणी कबुतरांना खायला घालणाऱ्यांना प्रत्येकी पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला.
मुंबईतील फुटपाथसह अनेक जागांवर अतिक्रमण करण्यात आले आहे. मात्र यावर कोणतीही कारवाई होत नसल्यानं सर्वपक्षीय सदस्य विधानसभेमध्ये संतप्त झालेत आणि त्यामुळे अतिक्रमण झालेल्या क्षेत्रातील महापालिकेचे सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ निरीक्षक यांच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. नागपुरात धार्मिक स्थळांमधील अनधिकृत भोंगे, लाऊडस्पीकर काढण्याची कारवाई करण्यात येते. आतापर्यंत तीनशेहून अधिक भोंगे आणि लाऊडस्पीकर काढण्यात आलेत. तर हे भोंगे आणि लाऊडस्पीकर लावल्यास फौजदारी कारवाई केली जाईल असा इशारा यावेळेला पोलिसांनी दिला. पुणे विभागातील स्वारगेट आगारातर्फे चार विशेष पर्यटन बस सेवा सुरू करण्यात येत आहेत. या निमआराम बस सेवेमुळे पाच ज्योतिर्लिंग, अक्कलकोट, गाणगापूर, अष्टविनायक आणि रायगड यांसारख्या प्रमुख स्थळांना भेट देणं आता सोयीचं होणार आहे. नंदुरबारमध्ये बँकेच्या नवीन सात शाखा मंजूर झालेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये बँकेची संख्या कमी असल्यानं बँकेची शाखा वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून प्रस्ताव पाठवण्यात आला होता. आता नवीन शाखा सुरू होणार असल्यानं ग्राहकांची मोठी सोय होणार आहे. कोकण म्हाडा मंडळाच्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तेरा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तीन सप्टेंबरला या घरांसाठी संगणकीय सोडत निघणार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये ग्रामीण तीर्थक्षेत्राच्या विकास कामांना अखेर सुरुवात झाली आहे. दिंडोर इथल्या नागनाथ देवालय आणि श्रीधर लिंगेश्वर देवालय इथं ब वर्ग ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे दिंडोर ग्रामस्थांची गेल्या अनेक दिवसांची मागणी अखेर पूर्ण झाली आहे.